हॅलो, नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा आपला रुटीन ब्लॉग असणार आहे. तर सुरुवात करूया आपण रेसिपीपासून. तर मी तुम्हाला आज लसुणी मेथीची रेसिपी दाखवणार आहे आपण रेस्टॉरंट स्टाईल. तर त्यासाठी मी इथे बघा हे शेंगदाणे आणि तीळ थोडे भाजून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा आता लसूण टाकते आणि याच्यानंतर आपल्याला पाणी टाकून थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेला आहे आणि ही मेथीची भाजी जी आहे ती आपल्याला फक्त 2 मिनिटं अशी परतून घ्यायची आहे याच्यामध्ये. तर हे बघा, इथे आपली मेथीची भाजी थोडीशी अशी परतून झालेली आहे. जास्त तिला म्हणजे शिजवायचं नाहीये, फक्त जस्ट परतून घ्यायचं आहे. आणि म्हणजे ती कमी जशी होते ना तेवढं फक्त आपल्याला त्या स्टेपला तिला परतून घ्यायचं आहे. तिला पाणी वगैरे फक्त लसूण टाकायचं, तेल टाकायचं आणि भाजी टाकायची. बाकी याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये दुसरं काही करायचं नाहीये. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप छान होते. तुम्ही जर आपण आता हॉटेलमध्ये वगैरे जी खातो ना सेम त्या पद्धतीने होते ती. तर बघा आता इथे परतून झालेली आहे. बिलकुल तिला पाणी सुटेपर्यंत परतवायची नाहीये, फक्त अशी जमा होते ना ती तिथपर्यंतच ती परतून घ्यायची आपल्याला भाजी. तर इथे आता झालेली आहे. आता एका दुसऱ्या डिशमध्ये मी ती काढून घेते. तर इथे आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये जिरं टाकली आहे आणि आता याच्यामध्ये आपण हा कट केलेला लसूण आहे. पहिले आपण मेथीची भाजी परतवताना पण लसूण टाकला होता, पण आपल्याला आता परत लसूण टाकायचा आहे. या रेसिपीमध्ये लसणाचा वापर जास्त होतो. तर आता हा लसूण टाकायचा आहे, तो पण चांगला फ्राय होऊ द्यायचा आणि त्यानंतर मग आपल्याला कांदा टोमॅटो छान असं परतवून घ्यायचं आहे. आता लसूण छान फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकतोय आपण कांदा. आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण आता हे जे शेंगदाण्याचं आणि तीळ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये थोडंसं शेंगदाणे, तीळ आणि थोडासा लसूण, तर हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. तर कांदा आपला छान परतून झालेला आहे आता आणि यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आता. तर लवकर पटकन मऊ होण्यासाठी याच्यामध्ये आपण मीठ टाकूया.
आता जेवढं भाजीला लागणार आहे तेवढं मीठ मी आताच टाकून घेणार आहे. हा का टोमॅटो जो आहे तो थोडासा मऊ होऊ द्यायचा 2 मिनिटं चांगला, आणि त्यानंतर मग आपण वाटण घालणार आहे. तर बघू शकताय तुम्ही आता आपला टोमॅटो पण एकदम मऊ शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत 2 चमचे लाल तिखट, म्हणजे आपल्याला जसं तिखट पाहिजे तशा त्या पद्धतीने आपण तिखट टाकायचं आहे. आणि हा कांदा लसूण मसाला आणि हा आपला गरम मसाला. आता या मसाल्यांचं प्रमाण आपण आपल्या म्हणजे क्वांटिटीनुसार घेऊ शकतो, किती पाहिजे किती नाही ते. आणि अर्धा चम्मच हळद पण टाकलेली आहे मी इथे. आता हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही मसाला फ्राय झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. 5 मिनिटे तरी इथे हा मसाला आता परतून घ्यायचा, म्हणजे शेंगदाण्याचं आणि तिळाचं वाटण जे केलेलं होतं आपण ते, त्याला तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकताय तुम्ही आपला मसाला छान परतून झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची ही मेथीची भाजी जी आपण परतून ठेवली होती लसूण टाकून आणि तेल टाकून. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नव्हतं, आता या मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण. बिना पाणी टाकता परतून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये जो मसाला केला होता तर तेच त्याच्यामध्येच थोडंसं पाणी हे करून टाकायचं आहे, आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे होते आपली भाजी आता. आणि याच्यामध्ये शेवटी आपल्याला फक्त थोडासा गूळ टाकायचा आणि गूळ टाकून परत मिक्स करायचं हे व्यवस्थित. आणि 10 मिनटं चिवचा आणि तिच्या फ्रेंडचा खेळण्याचा आवाज येत असेल तुम्हाला इथे. आता 10 मिनटं फक्त ही भाजी लो फ्लेमवर शिजू द्यायची. एकदम छान होते ही भाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि भाजी झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते परत. तर इथे मी आता स्वराजला भाजी चपाती देत आहे नाश्त्याला. तो भाजी चपातीच खाऊन जातो, म्हणजे सकाळी असं चहा वगैरे काही पित नसतो तो सकाळी, कारण चहा पिला तर मग काही खात नाही, तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट त्याला भाजी चपातीच देते. आणि इथे चिवचा बघू शकताय तुम्ही आवाज किती येतोय ते. घे पटकन आटोपा जरा.
आणि हे बघा, मम्मीने अशी भाजी रेस्टॉरंट सारखी बनवली आहे. मला ही खूप आवडते.
<laughs> खरंच स्वराजला ही भाजी खूप आवडते.
तर इथे आता तुम्हाला अगदी जवळून मी भाजी दाखवत आहे. बघू शकताय तुम्ही किती व्यवस्थित छान दिसते, किती छान लुक आलाय तिला. तर अगदी आपण हॉटेलमध्ये जशी लसुनी मेथी खातो ना, सेम त्या पद्धतीने होते. यामध्ये आपल्याला काही विकत मसाले वगैरे काही आणावं लागत नाही. जे घरामधले आपण जे रेग्युलर मसाले वापरतो तेच याच्यामध्ये टाकायचे आणि छान होते. ट्राय करा आणि मग मला नक्की सांगा की कशी झाली ते.
आता यांना देत आहे मी थोडंसं, कारण दुपारी जेवायला खूप वेळ होतो, त्याच्यामुळे मग सकाळी थोडंसं खाऊन जात असतात.
चला तर मग आता बॅक टू रुटीन. स्वराज गेलेला आहे आता स्कूलला, हे गेलेले ड्युटीला आणि त्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करायचा होता मला, तर तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये माझा गेलेला आहे अर्धा तास. आणि चिवची आता आंघोळ झालेली आहे. आता चला तर मग आता कामाला सुरुवात करूया. आता आवरते मी आणि दाखवते तुम्हाला पण. उचलून घेऊन काय करू, हे बघा हे चिव हे ना, हाय कर. चिव हे गाणे खूप बघते आणि त्याच्यावर तिचा डान्स चालू असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे गाणी येतात ती ते बघत असते. हे असं रोजचं थोडं 5 मिनिटं या गोष्टींसाठी आपल्याला द्यावेच लागतात, म्हणजे ते तो नेहमी क्लीन राहतं. तर थोडं एक हात मारायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे हे काम आपण रोज करायलाच हवी. आणि मला तरी वाटतं 99% महिला या करतच असतील आणि थोड्याफार असतील ज्यांचं काही कारणानिमित्त ते होत नसेल.
तर इथे मी आता सोफा झटकून घेत आहे आणि बरीच धूळ झालेली असते, त्याच्यावर कचरा केलेला असतो, कारण जो काही घेऊन बसली तर खायला त्याच्यावरच बसते, त्याच्यामुळे ते रोज झटकून काढावंच लागतं. आणि माझ्या कपाळाला आज जो टिळा बघताय तुम्ही, टीका बघताय कुंकवाचा, तर ते आपण श्रीयंत्रावर जे कुंकुमार्चन करतो तर त्या कुंकवाचा टीका येतो. हे जाताना रोज लावून जातात, तर मग ते लावतात आणि मलाही लावून जातात, तर तो टीका आहे तो. ती सवय झालेली तेच लावतात, त्याच्यामुळे मग मी माझ्या हाताने लावत नाही आणि छान वाटतं, आवडतो मला तो टीका. तर इथे आली मी आता बेडरूममध्ये आणि वरचा ग्लास आणि हा खालचा टेबल वगैरे जो असतो कपाट, तर याच्यावरही मी रोज एक हात मारत असते. आता दिसायला जास्त दिसतं हे, पण काही नाही, 5 मिनटं पण खूप होतात ह्या सगळ्या गोष्टींसाठी. तर रोज एक हात मी त्याच्यावर असं मारून घेत असते, कारण ह्या तिन्ही विंडो उघड्या असतात दिवसभर, त्याच्यामुळे खूप धूळ येते. तर झालेलं आहे आता टेबल वगैरे पुसून आणि आता मी कपडे लावत आहे मशीनला. तर आता इथे बऱ्यापैकी काम झालेलं आहे. सकाळी एक झाडू मारलेला असतो, पण तरी सगळं आवरल्याच्या नंतर मग परत झाडू मारत असते. आणि हाच इथेच मी आता व्यवस्थित झाडू मारत असते, हा दुसरा, कारण सकाळी एवढं व्यवस्थित नाही करत, पटापट आवरायचं असतं. त्याच्यानंतर इथे आवरत असते, मग व्यवस्थित झाडू मारत असते. इथे चिवसोबत मी बोलत आहे आणि विचारत आहे तिला की काय बघते तू टीव्हीवर, तर ती सांगते स्टोरी वगैरे बघते. सकाळपासून ती खेळत होती, मग आता तिला टीव्ही लावून दिली तेव्हा ती कुठे शांत बसली.
तर इथे झाडू मारून झालेला आहे, फरशी पुसायची अजून बाकी आहे. तर दिवसभर सकाळपासूनचे जे जे भांडे होते तर ते मी आता इथे घासत आहे. म्हणजे स्वयंपाकाचे, चहाचे आणि हे जेवण वगैरे जातात थोडंफार ते, असे करून भरपूर भांडे या वेळेला असतात. तर मग ते आता मी घासून घेत आहे, स्वच्छ करून घेत आहे. आणि याच्यानंतर पुसायची आहे मग फरशी. आणि इथे आता किचन ओटा पुसायचा आहे. तर पहिले अगोदर मी सगळं ते भांड्यांचं पाणी वगैरे क्लीन करून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग हे लायझॉल लिक्विडनी फरशी वगैरे पुसत असते मी. आणि हे किचन ओटा किंवा गॅस जरा थोडाफार चिकट झालेला असतो तर त्यासाठी हा स्प्रे वापरते. तर त्या दिवशीचाच हा स्प्रे आहे. याच्यामध्ये फक्त आपलं हँडवॉशचे 2 स्पून असतात टाकलेले आणि जे फरशी पुसायचं लिक्विड आहे लायझॉल, ते पिंक कलरचं आहे ते, म्हणून तो त्याचा कलर पिंक दिसतो. तर ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं आणि व्यवस्थित निघतो. याने रोज रोज मी घासत नाही बसत, म्हणजे 3-4 दिवसातून एकदा किचन ओटा आणि गॅस घासत असते, कारण तो बऱ्याच वेळा माझा गॅस खराब झालेला आहे ते धुत असल्यामुळे. तर त्यामुळे मग मी रोज आता धुवत नाही, 3-4 दिवसातून एकदाच धुते आणि ह्या स्प्रेने व्यवस्थित क्लीन निघतो तो. तर इथे आता पुसत आहे मी फरशी आणि मॉप आहे, पण मॉपनी शक्यतो मी नाही पुसत. ज्या दिवशी खूपच गडबड आहे, इमर्जन्सीमध्ये कुठे जायचं आहे लवकर, तर त्याच दिवशी फक्त एक मॉप फिरवत असते, नाहीतर मी हातानेच पुसत असते.
तर कसा आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते, कारण आता झालेली आहेत माझी सगळी कामे आणि मला जायचं आहे स्वराजच्या स्कूलला, कारण त्याच्या स्कूलमध्ये आज ओपन डे आहे. मागे त्यांची युनिट टेस्ट झाली होती त्यामुळे. तर आता माहिती नाही मग तिथून यायला किती वेळ लागेल, तर म्हणून आता व्हिडिओचा एंड करूया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा,
शेअर करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
भेटूया आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.